हो, जाम दम लागला आता. आता चाललोय आम्ही परत जेटीवरती समोर. तर मजा आली का हितार्थ?
खूप मजा आली आणि आम्ही रेसमध्ये
हा, हितार्थ बोलतो आम्ही रेसमध्ये जिंकलोय. खूप मजा आली. ॲक्च्युली लोकेशन पण मस्त आहे, वरनं ब्रिज वगैरे आहे. तर ही बघा पाटणं येते ही.
जिंकला आम्ही काका. आई
चला पहिल्या धक्क्यावरती पोचतो, मग तुमच्याशी बोलतो. स्टे ट्यून. नमस्कार मंडळी, मी दर्शन कोळी आणि हा तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काचं Marathi YouTube channel World of हितार्थवरती.
हितार्थ कोळी. World of Hitarth.
तर आता चाललोय, आता जे सकाळी वाजलेत 9. तर ॲक्च्युली चाललोय आम्ही आता भराडी देवीला, म्हणजेच अंगणेवाडीला चाललो आहे. तर आमचा आजचा लास्ट दिवस, म्हणजे उद्याचा लास्ट दिवस आहे, आजचा दिवस आहे. तर आज आम्ही बघू काय काय साईट सीन करतो. तर आम्हाला पहिला चाललो आहे आम्ही अंगणेवाडीला देवीचं दर्शन घ्यायला, मग तिकडनं बघूया पुढे काय काय प्लॅन होतो आहे ते. तर मी एक सकाळी जे एक 6 वाजता उठलेलो, आज मी ते एक व्हिडिओ काढली आहे. तर त्याचा तुम्ही पक्ष्यांचा आवाज बघाल, मस्त शांततेमध्ये पक्ष्यांचा आवाज आणि एक नंबर होता, ते पण तुम्ही बघा. तर आता पहिला निघूया आम्ही भराडी देवीला जायला. आमचा नाश्ता वगैरे झाला आहे, मगाशीच आम्ही नाश्ता मी आणलेला पार्सल बाहेर जाऊन. तर आता निघूया भराडी देवीला जायला. म्हणजे इकडनं जवळच आहे, 10 ते 12 किलोमीटर एक आहे, तर तेवढंच जवळ एक आहे. तर निघतो आता जायला, तुम्ही पण दर्शन घ्या अंगणेवाडीचं, भराडी देवीचं. मस्त टोपी घालून रेडी झालं जायला. गॉगल गॉगल घे. ॲक्च्युली रूम मी दाखवू शकत नाही कारण पूर्ण मेसी झाली आहे रूम, त्यामुळे दाखवू शकत नाही आहे. तर मस्त आता रेडी झाला आहे. दाखव इथं. हे चप्पल राहिली.
आता माझी कार गेली चालली.
चाललाय कुठे काय माहिती आता परत. हे चप्पल.
पण बाहेर तो मस्त बेबी.
चला निघूया आता जायला. काय काय होते तुम्हाला या ब्लॉगमधनं कळेल.
कोकणचो रुपा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला 10 दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. धमाधमान हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी, कारीन येवा बशीन येवा, नाही तर सुसाट आगीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. ना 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 ना.
फणसाच्या कापा, आंबा पोळी, काजूची बर्फी, नारळवडी, तळलेली मांदेली, पापलेट, चिंबोरी, आजीच्या हाताला चव भारी. लाटांची सुरेल अदाकारी, डोंगर घराला देखणी वाडी, मौजेन राहूया बेरीत पोहूया, समुद्राची दौलत न्यारी, कोकणची भावानू करा.
तर पाऊस आलाय. ॲक्च्युली देऊळ फक्त एक 400 मीटरवरतीच आहे आणि आम्हाला मध्ये पाऊस लागला आहे. तर 3 दिवस पाऊस नव्हता. आम्ही ॲक्च्युली आलो आहे अंगणेवाडीमध्येच, तर 400 मीटरवर जायचं आहे आम्हाला फक्त इथे पुढे आणि जोरात पाऊस आला आहे. ॲक्च्युली वरती पाऊस भरला नाही आहे एवढा, तरी पण पडतोय पाऊस इकडे. तर आम्ही जिथे राहिला होतो तिथे पाऊस सकाळी होता, पण आता इथे पाऊस येतोय. बघू आता चला किती वेळा पाऊस पडतोय तो.
वा.
यायला आम्ही पण फुल पॅन्ट घालून आलो आणि जीन्स घालून आलो.
मी नाही जीन्स घातली बाबा.
चलो आता राहिलंय, थोडंसंच राहिलंय एकदम. तर हे समोर आता आपण आलो आहे मंदिराकडे. तर परत पाऊस चालू झाला म्हणून परत थांबलो इकडे थोडा वेळ. आता पोचू लगेच मंदिराकडे, जवळच एकदम समोरच आहे मंदिर, एकदम समोर दिसते. आणि हा पाऊस आम्हाला परत आला इकडे.
दूध पितेस का कारला?
मंदिराकडे आम्ही ओटी वगैरे घेतली आहे, तर जाऊया आतमध्ये. आता पाऊस होता तर हे आता अंगणेवाडीची जत्रा आत्ताच होऊन गेली, फेब्रुवारी का जानेवारीमध्ये असते एंडिंगला. फायनली आम्ही देवळात आलो आहे. मस्तपैकी मन आमचं प्रसन्न झालं कारण आम्ही ओटी वगैरे भरली आहे देवाची. ओटी वगैरे भरली आहे मस्तपैकी. तर चला आता जाऊया बाहेर. मस्त दर्शन झालं. फर्स्ट टाईम आलेलो आम्ही इकडे भराडी देवी. आता एवढ्या मालवणला आलो तर बोललो फर्स्ट टाईम चला भराडी देवीला पण जाऊन येऊया. तर चलो.
आपल्या इथे यायचं नक्की नव्हतं म्हणून मी काय आणले नाही कपडे, ड्रेस वगैरे.
हवा पिशवी आहे. चलो.
गर्दी नव्हती.
नाही, काहीच नव्हतं.
किती झाले? 80.
परत एकदा आलोय आशा लंच होमला जेवायला.
हे बघा.
आम्हाला काल भरपूर आवडलेलं म्हणून आम्ही परत आशा लंच होमलाच आलो. तर इथं छोटासा एक फोटोशूट पण आहे, तेच करायचं आहे.
आणि आज आम्ही काय मागवलंय?
तर काय ऑर्डर केलं इथं? तर
आता आम्ही ऑर्डर केलंय चना.
मी आता कोंबडी वडे घेतलेत, यांनी पापलेट थाळी आणि स्क्विड फ्राय, स्क्विड डीप फ्राय त्यांनी घेतले.
आणि हे बघा माझ्या नवीन
हे बघा, काळजात आमच्या भरली शहाळी. तर आता काल आम्हाला एवढं जेवण आवडलं की म्हणून आम्ही आज परत इकडेच आलो. तर उद्या आमचा शेवटचा दिवस आहे, बघू उद्या काय कुठलं ट्राय करायचं उद्या. तर स्टे ट्यून, आल्यावर दाखवतो. आणि इथं एक छोटंसं फोटोशूट पण आहे इकडे, ते पण करून घेतो आता. नाही तर सर रेडी शेफ हितात कोली, हितात कोली मच्छीवाला, मच्छीवाला हितात कोळी कोकणी रेडी झालेला आहे आता मस्त.
शेफ हितात कोळी कोकणी.
त्याच्यात 2-3 आम्ही फोटो काढतो. इकडे आलोय तर कपडे वगैरे आम्ही घेऊनच आलेलो घरनं येताना. तर आता इतर तर आता फोटो काढेल मस्तपैकी डिश घेऊन येताना. कायाकिंगला तिघ जण आहेत.
वाजव तुझी वाजव.
हितार्थ रेडी आहे, ही रेडी आहे.
चरत वाजव. हा, अरे वा, ये.
हे आहे कोळंब कायाकिंग,
चला.
अजून आमच्याकडे येणार आहेस तू.
कांदळवन प्रशस्त नदीपात्र.
बाळा, चप्पल काढून ठेव तिथे.
चप्पल काढ इथे, इथं चप्पल साईडला काढ, तिकडे
हा, चप्पल. आई चप्पल काढ.
चप्पल काढ का.
कुत्रा नाही घेऊन जाणार.
कुत्रा कसा घेऊन जाणार?
आता आम्ही जातोय. तर तुम्हाला यायचं असेल तर इकडे त्यांचा नंबर आहे, बघू शकता नंबर.
चल बाबा.
अच्छा,
बापरे, भीती वाटते.
घाबरू नको हा. आणि
यायचं काय नाही.
श्री स्वामी समर्थ.
हा.
तर आम्ही आलोय काय कोळंब कायाकिंग, तर भव्य कांदोळ प्रशस्त नदीपात्र. तर हे आपलं खापेश्वर मंदिर नजीक कोळंब, जिल्हा मालवण, तालुका मालवण. त्यांचा नंबर आहे, त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही येऊ शकता. आणि तुम्हाला जर लोकेशन बघायचं असेल तर हे समोर जो ब्रिज दिसतोय हा इकडनं आलेला मालवण आणि हा इकडे जातो तो आपलं याला कुणकेश्वरला वगैरे जातो, तर तिकडे जातो त्या साईडला. तर इकडनं तुम्ही जर मालवणवर या ब्रिजवरनं आलात तर इथे तुम्हाला लगेच दिसून जाईल. कारण याचं मेन लोकेशन आहे ते फक्त ब्रिज बघून तुम्ही येऊ शकता कसे पण. आणि हा त्यांचा नंबर आहे इकडे, तर नंबरवरती कॉल करून तुम्ही येऊ शकता. संध्याकाळी 7 वाजेपर्यंत चालू असतं, सनसेट होईस तोपर्यंत. त्या नंबरवरती कॉल करून या, ज्याला कोणाला यायचं असेल त्यांनी. मस्त मजा आली.
Of your heartbeat. I can hear it now. I can hear it.
आलोय आम्ही कांदनवळामध्ये आता. युगा पाठी आहे, ॲक्च्युली युगाबरोबर ट्रेनर आहे आणि आम्ही दोघंच जण आहे. इथं से हाय.
हाय, how are you? आम्ही मला एकदम घाबरत होते, पण मी घाबरत नाही.
ॲक्च्युली पहिला मी घाबरलेलो एकदम, पण आता पूर्ण भीती निघून गेली आमची. आणि तिकडे एकदम पाठीमागे ती येते बघा. आम्ही आता कांदनवळात आलोय, ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, हितार्थ पुढे बसलाय. हितार्थ पाठी नको वळू.
मी आता
आणि हे पूर्ण कांदनवळ आहे. आणि युगा बघा पाटणे येते. हे युगा मार, हात दुखायला लागला मग काय मारायचं, ते बसले मग काय तेच मारणार. तर आम्ही आलोय कांदनवळामध्ये आता, ते घेऊन आलेत आम्हाला ट्रेनर. तर याचा नंबर मी तुम्हाला शेअर करेल जायचा. ह्याचं तुम्हाला जर यायचं असेल तर मस्तपैकी जवळच आहे एकदम. आणि हे स्टेट येऊन दाखवतो पुढे पण तुम्हाला. आम्ही आता आलो आहे बघा,
राईटच मारा बघा, फक्त फक्त राईट. हे हात असा पुढे घ्यायचा, असा पुढे घ्यायचा, तुझ्या पुढे. हा, आता झाला हात.
व्ह्यू आहे. तर वरनं आपला गाड्यांचा ब्रिज जातो पूर्ण, तर तिकडनंच आम्ही गेलो, तर त्याच्या खालनं आता आम्ही जाणार आहोत. तर मजा आली कायाकिंग करून. माझं फर्स्ट टाईम होत होतं, दोघांचं पण फर्स्ट टाईम होतं. तर इकडनं जवळच आहे. तर हे आपले दादा आहेत, या दादांनी आपल्याला हे केलेलं आहे. तर या दादांचं, दादा या इकडे, या दादांचं रॉक गार्डनला पण शॉप आहे, तिकडे पण व्हिजिट करा तुम्ही. आणि यांचंच कायाकिंग आहे. या बॅनरवरती जो नंबर आहे त्या नंबरला कॉल करून या. यांना सर तुमचं नाव?
हर्षल अनिल चव्हाण. माझं हां, अजून आता कायाक आमचे येणार आहेत, तर सध्या दोनच आहेत.
हर्षल अनिल चव्हाण. अच्छा,
मग त्यात अशी मोठी पण आहे, 5 सीटर आहे.
तर ही आहे ती 5 सीटर त्यांनी स्वतः बनवलेली आहे आणि
एका वेळी 5 माणसं कोणती
ही त्यांनी स्वतः बनवलेली आहे.
टर्न पाहिजे तर
आणि या दोन इकडे आहेतच, पण आम्हाला तर मजा आली, कारण मी फर्स्ट टाईम केलं, मला खूप मजा आली. आणि ट्रेनरच असं चांगलं असतील तर अजून भीती खूप जाते एकदम, कारण मला पहिला भीती वाटत होती बसायला.
नाही झाली हवाईला.
तर दादांनी व्यवस्थित आम्हाला सांगितलं सगळं. तर नक्की इकडे व्हिजिट करा.
हे काय आहे?
आणि जर ज्याला यायचं असेल त्याने हा फक्त ब्रिज लक्षात ठेवा, हा ब्रिज क्रॉस केल्या केल्या लगेच लेफ्ट टर्न मारून आतमध्ये यायचं आहे. कोळंब कायाकिंग म्हणून आहे इकडे. आणि या नंबरवरती कॉल करून कधी येऊ शकता, एक संध्याकाळी 7 वाजेपर्यंत, 7 वाजेपर्यंत आहे इकडे.
7 वाजे
तर चला नक्की भेट द्या, दादांना सपोर्ट करा.
नक्की भेट.
आणि आपल्या आणि त्यांचं शॉप पण आहे रॉक गार्डनला, त्यांना पण गन शूटिंगचं शॉप आहे.
गन शूटिंग.
आम्ही ॲक्च्युली 2 दिवस त्यांना बघतोय, 2 दिवस आम्ही रॉक गार्डनला त्यांना बघतोय, पण आम्हाला असं काय तिकडे आम्ही बॅनर वाचलाच नाही, फक्त ते गन शूटिंग आणि याला लेझर पण तिकडनंच घेतलेली. तर हेच काका होते, मग नंतर बोलण्यावरनं आम्ही
गन शूटिंग म्हणजे काय आहे?
गन शिकवलं जातं नेहमी.
ओळखलं.
माझ्याकडे निडल वगैरे करू शकता. म्हणजे निडल म्हणजे दाभण, एक 8 फुटावरनं तुम्हाला फायर करायचं आहे.
अच्छा,
जेवढी गोळी असते तेवढं दाभण असतं. मग ते मुलांना शिकवलं जातं कसं करायचं.
यांनी सांगितले त्यांची माहिती दुकानात. जर तुम्ही रॉक गार्डनला गेला तर एंट्री, जसं रॉक गार्डनला एंट्री करतो तिकडे त्यांचं पहिलं दुकान आहे. तिकीट काढायच्या आधीच त्यांचं पहिलं दुकान आहे, बरोबर ना?
बरोबर.
Thank you दादा.
या या, thank you.
परत आम्ही नक्की येऊ नेक्स्ट टाईम आलो तर, आणि हा नंबर सगळ्यांना देऊ कारण जवळच्या जवळच आहे.
जवळच आहे हो.
Thank you.
सिटीपासून 1-1.5 किलोमीटर आहे.
हां, सिटीपासून 1-1.5 किलोमीटरवरती.
1.5 किलोमीटर.
फक्त हा ब्रिज तुम्ही कोळंबचा पूल फक्त लक्षात ठेवा, क्रॉस केल्या केल्या लगेच लेफ्ट टर्न मारून आतमध्ये.
कोळंबचा पूल.
तिकडे या दादांना फोन केला की दादा तुम्हाला रिसीव्ह करतील. चलो.
माणसं बसतात एट टाइम.
अच्छा, तर ही त्यांनी आत्ता बनवलेली आहे. इथे टाईम 5 जणं बसू शकतात ते बोलतात.
5 जण, 4 आम्ही हे बसवतोय आणि स्वतः आम्ही.
तर कसली बनवली ही?
ही फायबर आहे, फोमच्या सीटला आकार देऊन फायबर वरती लावली.
अच्छा, फायबर करून. हां, थोडी वेगळी वाटते. आणि
आणि त्याला वरती
येते टाईम तुम्ही 5 जणं म्हणजे जे फॅमिली वगैरे असेल तर त्यांच्यासाठी एकदम मस्त आहे की एक घेतली की.
याला आमचा भगवा पण आहे.
अच्छा, <laughs>
हे बघा असं आहे. हा रेसिंग कायाक आहेत.
हां बरोबर.
केरळात वगैरे रेसिंग कायाक असतात ना स्वतः.
तर ही त्यांनी स्वतः बनवली आहे ना तुम्ही?
हां,
ही त्यांनी स्वतः बनवलेली आहे घरी. आणि त्या 2 तर आहेत. आणि अजून किती आहेत तुमच्याकडे अशा?
आता त्या 2 आहेत, अजून 2 येणार आहेत.
अच्छा 2.
आणि ही आम्ही स्वतःसाठी किंवा अशी मुलं वगैरे असतात ना, मग त्यांना आमच्याबरोबर न्यायचं.
अच्छा, 2 येणार आहेत. आणि ही अशी. हां, अच्छा, हां बरोबर.
मुलं भिणारी लेडीज असतात, मला भीती वाटते.
आता मी नेक्स्ट टाईम येईल तेव्हा एकटाच करणार. <laughs> म्हणजे कसं बसायची बॅलेन्स.
हां, बिनधास्त.
मी पण आईला नाही.
तू पण. हां चालेल.
मी माझी जाईन एकटी.
आता त्यांना येतं मस्त.
तर मस्तपैकी येऊन फ्रेश वगैरे झालो आहे. तर कायाकिंग केली आम्ही फायनली. आम्ही 3 दिवस झाले शोधत होतो कायाकिंग, तर ती फायनली आता आम्हाला भेटली कायाकिंग. तर कायाकिंग इथे जवळच आहे, तर मी तुम्हाला नंबर त्याचा शेअर करेल, त्या दादांचा नंबर शेअर करेल. तर ज्याला कोणाला जायचं असेल त्यांनी फोन करून जा, कारण ते बोलले की चालू असतं, फक्त पाऊस जास्त असेल तर आम्ही बंद ठेवतो. तर आम्हाला असंच फायनली आम्ही चाललेलो, तर चाललेलो दुसरीकडे आम्ही, पण तिकडे आम्हाला भेटलं ब्रिज. आमच्या बॅक साईडलाच एक ब्रिज आहे, जो रोड आपला कुठे जातो बरं, जो समोर एक रोड, समोर कुणकेश्वरला एक रोड जातो ना, त्या जो ब्रिज क्रॉस केल्या गेल्यास लेफ्ट साईडलाच ते कायाकिंग सेंटर आहे, कोळंबा कायाकिंग सेंटर म्हणून. तर मी नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि इथे पण समोर त्याच्या तिकडे फ्लॅश होत असेल नंबर, तर तो फोन करून जा. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो आहे. आणि त्या दादांनी पण आम्हाला खूप सपोर्ट केला, म्हणजे ट्रेनर पाहिजेच आमच्याबरोबर एक ट्रेनर होता त्यांचाच, आणि त्यांनी आम्हाला पर पर्सन 250ला दिलं कायाकिंग, एकाचे 250, म्हणजे दोघांचे 500, आणि हितातलं फ्री दिलं.
तर त्या दादांचं धन्यवाद करतो मी, कारण मेहनत खूप आहे त्याच्यामध्ये. कारण त्यांनी एक बोट पण त्याच्यात मी दाखवली तुम्हाला पाठच्या ह्याच्यामध्ये, ती त्यांनी बोट बनवली आहे, ती स्वतः त्यांनी बनवली आहे. आणि असे दोन कायाकिंग आहेत, अजून दोन त्यांचे येत आहेत कायाकिंग. तर त्या दादांना खूप सपोर्ट करा आणि फोन करून जा, ते आपल्या दादांना मोठं करा. आणि त्यांचं शॉप एक आहे, मगाशी बोलल्याप्रमाणे एक रॉक गार्डन आहे, त्याच्या बाहेरच पहिलं शॉप त्यांचंच आहे. तर अशीच आमची ओळख झाली आणि आम्ही तिकडेच कायाकिंगला गेलो, बघतो तर हेच दादा. तसं तुम्ही पण जा, त्या दादांना खूप मोठं करा. चला, हा ब्लॉग मी इथेच एंड करतो आहे. तर जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाल बटन दाबायला विसरू नका. चला, tata, bye bye, see you.
आलो आम्ही कायाकिंगला.
तर बघू शकता, कायाकिंग आपल्या जवळच आहे मालवणच्या, काळंबा म्हणून आहे कायाकिंग. हे दादा आपले ओळखीचे, तर पर पर्सन आम्हाला त्यांनी 250 रुपये सांगितले. तर मस्त एकदम मजा आली, कारण व्ह्यू पण एवढा भारी आहे. व्ह्यू दाखवतो तुम्हाला. मस्त वरनं ब्रिज गेलाय, बघू शकता तुम्ही ब्रिज. आणि हा आहे हितार्थ. हितार्थ, कसं मजा आली?
खूप मजा आली, कारण की तिकडे खूप एवढं सुंदर पाणी आहे ना.
तर मस्त मजा आली एकदम. खातोय कारण जाम दम लागला आता. तर जातोय तिकडे आम्ही, एकदम पाठी आहे. तर चला जाऊया पहिला आपल्या धक्क्यावरती जाऊ, जेटीवरती जाऊया. फायनली आम्हाला 3 दिवसानंतर कायाकिंग भेटलेलं आहे. मजा करतोय खूप आम्ही. चलो जाऊ पहिला तिकडे धक्क्यावर, मग पुढे जाऊन बोलतो.
I can hear it now. I hear the sound of your heartbeat. I can hear it now. I can hear it now.